पत्रकारांनी बातमी करणं किती अवघड झालंय. Pune superfast न्यूजचे बातमीदार यांनी अडिवरे येथील वैद्यकीय अधिकारी गैरहजर असल्याबाबत बातमी प्रकाशित केली. याबाबत संबंधित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दशरथ चौरे यांनी आमचे बातमीदार सचिन काळे यांना फोन करून जाब विचारण्याचा प्रयत्न केला. केवळ यावर न थांबता सदर अधिकाऱ्याने पोलिसात तक्रार करण्याबाबत धमकी दिली. मुळात तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी सदर व्यक्तीविरोधात वरिष्ठांकडे तक्रार केली आहे. मात्र पत्रकारांना धमकावून स्वतःचा गैरप्रकार झाकण्याचा केविलवाणा प्रकार हे डॉक्टर करताना दिसत आहेत.
हॅलो.
हां हां सर, तुम्हालाच कॉल करणार होतो थोडंसं.
हां बोला, हां बोला.
हं. काही नाही, जाऊ द्या, सर बोलले माझ्याशी.
हां.
जाऊ द्या, द्या सोडून विषय.
नाही नाही, विषय सोडायचा ना. तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्ही नवनाथ पलके या पुण्यनगरीच्या वार्ताहराला देखील त्या भाषेमध्ये बोललात, तुम्ही माझ्याशी देखील त्या भाषेमध्ये बोललात. मी आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सर, एखाद्या एक मी मी पत्रकार सचिन काळे बोलतोय.
अच्छा, कोण कोण बोलताय आपण? आपण कोण बोलताय? अच्छा, सचिन साहेब बोलताय का?
हो.
नाही, तुम्हाला नवनाथ, मी नवनाथ साहेब समजून बोलायला होतो.
हां.
तर ठीक आहे, तुम्ही आणि ते मित्रच आहात.
हां हां.
ठीक आहे, सोडून द्या विषय.
नाही, विषय सोडायचा नाहीये, कारण तुम्हाला एखाद्या बातमी संदर्भात तुमच्या वरिष्ठांना विचारणा करणं गरजेचं असताना तुम्ही एखाद्या पत्रकाराला विचारणा करणं तुमच्या कायद्यामध्ये बसतं का? मी आता जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांशी बोलतोय, त्यांच्या पण कानावरती ही गोष्ट घालतो. एक लक्षात घ्या, तुमच्या बाबतची जी काही कारवाई आहे ती तुमच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी केलेली आहे, त्या स्तरावरती बातमी झालेली आहे. तुम्ही मला फोन कसा केला? तुम्हाला माझा नंबर कोणी दिला मला सांगा.
तुमच्या ते बातमीत नंबर आहे ना?
हां, मग त्याच्यावरनं तुम्ही मला माहिती विचारण्याचं कारण काय होतं? मला माहिती कळू शकेल थोडी?
हो, मी तेच विचारलं काय केलं म्हणून, तेच मी तुम्हाला स्पष्टच बोललो.
नाही नाही, म्हणजे का का केलं म्हणजे तुम्ही मला सांगा, त्या दिवशी तुम्ही होता तिथे?
पण मी नव्हतं म्हणजे काय दुसरीकडे काहीतरी असेल ना माझं काही असं
कुठे दुसरीकडे कुठे? मला एक गोष्ट सांगा, निवासी निवासी वैद्यकीय निवासी वैद्यकीय अधिकारी हा त्या ठिकाणी
आपलं बोलणं आपलं बोलणं झालं होतं का? निवासी बिवासी काही नसतं. कसलं निवासी?
मग
निवासी बिवासी काही नसतं साहेब, तुम्ही काहीतरी गैरसमज आहे तुमचे.
नसतं ना?
नसतं नसतं, निवासी वगैरे काही नसतं.
बर, म्हणजे आठवड्यातले दोन दिवस तुमच्या त्या क- बोर्डाप्रमाणे दोन दिवस फक्त तुम्ही तिथे हजर राहू शकता.
तुम्हाला बाकीची माहिती आहे ना, तुम्ही तुम्ही कोणी जवळचा डॉक्टर असेल ना तुमच्या घरातला, त्यांना विचारा.
हां, बर.
हां, तुम्ही गैरसमज घेऊ न घर करून घेऊ नका.
नाही नाही नाही, पण तुम्ही तिथं जो फलक लावलाय त्या त्या ठिकाणी.
तुम्ही गैरसमज करून घेताय, मी सांगतो ना तुम्हाला.
हां.
तुम्ही प्री डिसाइडेड, तुम्ही डिसाईड केलंय की मी दोषी आहे म्हणून, असं आहे तुमचं.
नाही नाही नाही, मी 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 वगैरे एक एक गोष्ट लक्षात घ्या, मी काही डिसाईड केलेलं नाहीये.
तुम्ही गैरसमज. हां हां, मग तुम्ही काय बोलताय तसं?
तुमच्या तुमच्या तालुक्या आरोग्य अधिकाऱ्यांनी ज्या गोष्टी डिसाईड केल्या, त्यांनी जे वरिष्ठांना बाकीच्या गोष्टी केल्यात त्याबाबतचे माझ्याकडे सबळ पुरावे आहेत. मी कोणत्याही व्यक्तीशा माझं तुम्हाला आरोपी करण्याचं किंवा तुम्ही दोषी आहात हे सिद्ध करण्याचं माझं काही कारण नाही. मी एक पत्रकार म्हणून.
ते प्रूफ नाही ना तर मग तुम्ही असा प्रश्न ऐका ना, जर कारण नाही ना सर, तुमचं जर तसं कारण नाही ना, तर तुम्ही एक लक्षात घ्या ना सर, इथे तुम्ही ड्युटी करताय ते फक्त इमर्जन्सी ड्युटीचं हे आहे.
हां हां.
बरोबर की नाही? मग मग मी आता एक काम करा, मी तुम्हाला एकदम साधा सोपा प्रश्न विचारतो साहेब की तुम्ही त्या ठिकाणी आता वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करताय, बरोबर?
हो.
हां, आता तुम्ही एकटे आहात. तुमच्या अगोदरचे जे कोणी तुमच्या बरोबरचे संलग्न अधिकारी होते त्यांचं मला वाटतं काहीतरी बदली झाली किंवा ती जागा रिक्त आहे.
आणि मी टी एल सर्जन पण आहे. मी टी एल सर्जन पण आहे.
बर
मला बाकीचे पण काम असतात. मला दुसरीकडे
बर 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 हरकत नाही. तुम्ही त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम पाहता हे तर एक तुम्ही मान्य करताय. बरं, दुसरी गोष्ट मला एक गोष्ट सांगा की त्या ठिकाणी जो बोर्ड फलक लावलेला आहे तुम्ही आतमध्ये, की त्याच्यामध्ये ना दिवस ठेव ठरवलेले आहेत की ह्या दिवशी हे अधिकारी, ह्या दिवशी हे अधिकारी, म्हणजे सी एच ओ ह्या दिवशी किंवा इतर अधिकारी ह्या दिवशी, बरोबर की नाही?
हां. हो.
तर मग सर त्यामध्ये फक्त बुधवार आणि शुक्रवार हे दोनच दिवस तुमचे कार्यकालाचे आहेत.
म्हणजे काय काय तेच म्हणतो ना तुम्ही असं ठरवून करताय हो साहेब.
अहो माझ्याकडे त्याचे पुरावे साहेब.
तुम्ही एक दिवस पुरावा काय, मी देतो ना पुरावा तुम्हाला.
मी तुम्हाला काय म्हटलंय बघा. हां,
मी दोन दिवस ओपीडीला आहे म्हणजे म्हणजे दुसरीकडे कामाला नाही असं का?
नाही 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 मग मला हेच म्हणायचं आहे की हे बघा, ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या पत्रकाराला ज्यावेळेस फोन करता आणि तुम्ही त्यांना विचारता की तुम्ही बातमी कोणत्या याच्यावरती केली, तर तुमच्या वरिष्ठांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या काही गोष्टी आमच्या कल्पनेत आल्या त्यानुसार आम्हाला जे करणं योग्य वाटलं त्या संबंधाने आम्ही बातमी केली. एखादा वैद्यकीय अधिकारी एखाद्या
अहो, एक एक अँगल असतो ना साहेब, एक ऐका ना साहेब, एक अँगल असतो ना तो अँगल त्याला शंभर अँगलला फिरतो हो, थोडासा वेळ दिला गोष्टीला तर.
हम्म हम्म हम्म
काय माहिती आहे का, तुम्हाला सोपं वाटतं ना असं युट्यूबला टाकायला, दुसऱ्यांचे धिंडोरे उठवायला, दुसऱ्यांची लाईफ बरबाद करायला सोपं वाटतं ना.
नाही हां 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 साहेब, अजूनही अजूनही ना अजूनही तुम्हाला सांगतो, तुम्ही एक आहे ना पत्रकाराबरोबर बोलतात, तुमची भाषा तुम्ही तुम्ही तुम तुमची भाषेचा स्तर जो आहे, तुम्ही वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करताय, थोडासा जर सावरला तर मी विनंती करतो की बरं होईल.
तेवढं सोपं नसतं. पत्रकार मग तुम्ही हां हां
आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हात जोडून विनंती करतो, नाही नाही मी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही तुमच्या ना वरिष्ठांशी ह्याबाबत बोलायचं.
बरं आपण एक काम करूया, या विषयावर बोलणं थांबूया. नका करू विनंती.
या पुढच्या काळामध्ये विनाकारण पत्रकारांना त्रास देण्यापेक्षा ती बातमी का झाली, त्याचं स्वरूप काय होतं, त्याबाबत वरिष्ठ नाही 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 म्हणजे तुम्ही आता जे
म्हणजे तुमचं म्हणणं असं की मी तुम्हाला त्रास देतो. नाही, म्हणजे आम्ही काम करून आम्हाला तुम्ही त्रास देता, बदनाम करताय आणि तुम्ही आम्हाला म्हणता की आमचं आम्ही त्रास देतो तुम्हाला.
हां तुम्हाला बदनाम केलं हे तुमचं म्हणणं आहे की नाही? आता मी तुम्हाला सांगतो की उद्या ह्याच गोष्टीवरती मी पुन्हा एकदा बातमी करणार आहे. माझ्याकडे जे पुरावे आता आहेत त्या पुराव्या दाखल मी उद्या बातमी करतो की मी कोणत्याही वैद्यकीय अधिकाऱ्याची बदनामी केली नाही, पण संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्याने मला सायंकाळच्या सात वाजता कार्यकालीन काळ संपल्यानंतर बातमीचा जाब विचारण्यासाठी फोन केला. ठीक आहे साहेब?
त्याचा अर्थ मला कळत नाही, मला तेवढं नॉलेज नाही आहे. पण मला जर नॉलेज, मी पण मी काय करतो, पोलीस स्टेशनला जाऊ आपण दोघं पण, त्यांना कायदे विचारू, त्यांना कायदे विचारू.
नाही तुम्ही तुम्ही हो चालेल ना, हो हो हरकत नाही साहेब.
हां, कायदे
उद्याचा दसऱ्याचा दिवस आहे, आपण परवा सकाळी हो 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 सकाळी सकाळी.
परवा दिवशी आपण जाऊ पोलीस स्टेशन. हो, भेटूया आपण.
ओके साहेब, ओके, हो नक्की नक्की.
हो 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 हो.
सर नमस्ते.
हां, बोला ना साहेब.
चौरे डॉक्टरांचा फोन आला होता.
हां हां.
काहीतरी वेगळ्याच पद्धतीने म्हणजे पोलीस स्टेशनला जायचंय किंवा काय, आपण त्या ठिकाणी जाऊया, तुम्ही बातमी कशी केली किंवा काय. तर मला नाही काय होतंय सर, आता त्यांचं म्हणणं असं की आमचे वरिष्ठ अधिकारी आमच्या आम्हाला काही म्हणत नाहीत आणि मग तुम्ही आमची बदनामी करणारे कोण?
बरं बरं बघतो सर मी ते बघतो. आता सर, वरिष्ठ अधिकारी काही म्हणत नाही. तुम्हाला मी धडधडीत पत्र पाठवले. त्या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी पण त्यांना पत्र काढले.
नाही पण सर,
अजून ह्याच्यापेक्षा काय वेगळं बोलायचं?
हां नाही नाही मग आता ह्या हा जो क- कोणी वैद्यकीय अधिकारी आहेत हे, तर हे पत्रकारांना फोन करून धमकवण्याचा प्रयत्न करतात थोडक्यामध्ये, असंच झालं की.
हं, हं. नाही, मी बोलतो त्यांच्याशी.
एक काम करा सर, आम्ही ना या संदर्भामध्ये उद्या तुमच्याकडे ना लेखी स्वरूपामध्ये परवा निवेदन देतोय की एखाद्या गोष्टीची आम्ही कोणाचाही नामोल्लेख केला नाही बातमीमध्ये, सगळ्यात प्रथम गोष्ट, त्याच्यामुळे आमच्यावरती एलिगेशन लागण्याचा काही विषय नाही.
बरं. हं, हं.
पण सेकंड थिंग, जर एखादी चुकीची गोष्ट आम्ही निदर्शनास आणून देऊन जर आमच्यावरती आरोप होणार असतील किंवा आमच्या आम्हाला त्रास होणार असेल तर सर हे कुठेतरी थोडंसं त्रासदायक आहे असं मला वाटतं.
हं, हं. नाही नाही, ठीक आहे सर, मी बघतो, ते करू आपण त्याच्याबरोबर.
ठीक,
काय आता मला आलं ते कानावर, बोलतो मी त्यांच्याशी पण.
हां ठीक आहे,
हो.
ओके.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.